आता एवढा सगळा भार त्याच्यामध्ये घेतलेला आहे. आता असं असताना शाळा सुरू झाल्या, कॉलेजेस सुरू झाले, कुठं कुठं वेगवेगळ्या ठिकाणी भरती होते, भरती असते आणि अशा वेळेस सर्वसामान्य मुलांना, मुलींना, गोरगरिबांना जाण्याच्या करता हे गरिबाचं एक वाहन आहे आणि असं होताना देखील कर्मचारी त्याच्यामध्ये हट्टाला पेटलेत, हे बरोबर नाही. हा हट्टीपणा योग्य नाही. शेवटी कर्मचारी पण आपलेच आहेत, प्रवासी पण आपलेच आहेत. ह्याच्यामध्ये अतिशय समजूतदारपणे भूमिका घेतली गेली पाहिजे. मी अनेकदा सांगितलेलं आहे की राज्यातल्या कुठलाही प्रश्न असला तरी प्रश्न मांडणाऱ्यांनी पण एक दोन पावलं पुढं मागं सरकलं पाहिजे आणि ज्यांच्याकडे मागण्या असतात त्यांनी पण एक दोन पावलं पुढं मागं सरकलं पाहिजे. ही भूमिका महाविकास आघाडीच्या सरकारने त्या ठिकाणी स्वीकारली. आमचे त्या खात्याचे मंत्री अनिल परब साहेब तर सातत्याने त्यांच्याशी चर्चा करतायत, बोलतायत. हे करत असताना ते मागं हटायला तयार नाही. माझी विनंती आहे की टोकाची भूमिका कृपा करून घ्यायला लावू नका. आतापर्यंत अनेकदा मुभा अनिल परब साहेबांनी दिली, पण आता मात्र ह्याची सहनशीलता संपण्याची वेळ आलेली आहे. आता सहनशीलतेचा अंत कृपा करून कुणी पाहू नये. माझी कळकळीची नम्रतेची विनंती आहे सगळ्या एसटी कामगारांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना की आता कुठंतरी कामावर येऊन सुरुवात त्या ठिकाणी केली पाहिजे. त्याच्यामध्ये कधी कधी एसटी काही जण चालवतात, तिथं दगडफेक केली जाते. शेवटी तिथलं नुकसान झालं तर जनतेचंच एक प्रकारचं ते नुकसान असतं. ह्याच्यातनं कोण काय मिळवतं? जर दगड म्हणजे काही जण नोकरीला येत आहेत, उद्याच्याला जर वेगळी भूमिका घेऊन मेसासारखा काही निर्णय घेतला गेला किंवा टोकाचा निर्णय घेऊन मागच्या काळामध्ये असा तुटेपर्यंत ताणायचा प्रयत्न झालेल्या संपांच्या मध्ये काय अवस्था झालेली हे आपण बघितलं. जर कोणी ऐकायलाच तयार नसेल तर मग नवीन भरती जर सुरू केली तर नोकरीचा प्रश्न येणार आहे का नाही? याबद्दल पण मंत्रिमंडळामध्ये चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे की इथपर्यंत टोकाची वेळ येऊन देऊ नये, अशी माझी आज या जळगावच्या दौऱ्याच्या निमित्तानं तमाम महाराष्ट्रातल्या एसटी कर्मचाऱ्यांना सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. आणि मी या निमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सांगेन, आता मानधन बऱ्यापैकी वाढवलेलं आहे. आजूबाजूच्या राज्यांमध्ये जशा प्रकारे आहे तशा प्रकारे वाढवलेलं आहे.
त्यामुळं मध्ये एक गोष्ट खरी होती की त्या मानाने पगार कमी होता, पण आता मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली, मंत्रिमंडळांनी मान्यता दिली, निर्णय घेतला आणि पगार वेळच्या वेळेला करायचा पण निर्णय झाला. महिना झाल्यानंतर 10 तारखेच्या आत पगार होईल अशा प्रकारचा पण शब्द अनिल परब साहेबांनी माझ्याशी आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून दिलेला आहे. त्याला महाविकास आघाडीचं सरकार बांधील आहे. त्याकरता त्यांनी आता समंजस भूमिका घ्यावी. आपण सगळेजण एका परिवारातले महाराष्ट्राचे आहोत आणि म्हणून इतके कुठंतरी टोकापर्यंत जाण्याचं निर्णय घेण्याची वेळ येऊन देऊ नका अशी माझी विनंती आहे.
दादा, जिल्हा बँकेत महाविकास आघाडीची सत्ता आलेली आहे. साधारणतः बँकेची थकबाकी 1000 कोटीच्या आसपास आहे. त्याच्यामुळे मागच्या भाजप सरकारच्या काळात जे काही कर्जमाफी झाली होती त्यात काही वंचित राहिले होते, जे शेतकरी वंचित राहिले त्यांना याही सरकारच्या काळात अजूनही कर्जमाफीचा लाभ मिळाले नाही. तर त्या संदर्भात सरकारची काय भूमिका?
ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेबांनी पहिल्या 7 लोकांनी मंत्रिमंडळाची शपथ घेतली त्यावेळेस कर्जमाफीचा निर्णय घेतला गेला आणि त्याची अंमलबजावणी आम्ही केलेली आहे. फक्त त्याच्यात आमच्या 2 गोष्टी राहिल्या. एक, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला 50,000 रुपये त्या ठिकाणी प्रोत्साहनपर अनुदान द्यायचं ते, आणि 2 लाखाच्या वर ज्यांचं कर्ज आहे त्यांनी ते वरचं कर्ज फेडलं तर त्यांना 2 लाखापर्यंतचं कर्ज माफ करायचं, ह्या 2 गोष्टी. पण मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली नोव्हेंबरमध्ये आणि करोना आला मार्चमध्ये, तरी देखील करोनाच्या काळामध्ये आर्थिक उत्पन्नावर खूप मोठा परिणाम झाला. पण मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी महाविकास आघाडीने केलेली आपण अंमलात आणली पाहिजे, त्याकरता ती अंमलात आणली. दुसऱ्या 2 गोष्टी मात्र नियमित कर्ज फेडणाऱ्यांच्या बाबतीमधलं आणि 2 लाखाच्या वरचं ते राहिलेलं आहे. मी सभागृहामध्ये मागं अर्थसंकल्प सादर करत असताना सांगितलेलं आहे की ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याची परिस्थिती पूर्वपदावर आर्थिकची येईल, हे करोनाचं पूर्णपणे सावट जाऊ, त्यावेळेस राज्य सरकार केलेल्या घोषणेची अंमलबजावणी करेल.
दादा, ओबीसीची, हॅलो दादा, भाजपाचे जे ओबीसीचे आरक्षण निवडणूक होऊ नये या होऊ नये म्हणजे असं भाजपच्या आता त्यांची भेट आहे, आयुक्ताचा भेट आहे 12 वाजता त्यांची.
आम्ही कॅबिनेटला ठराव केला, निर्णय घेतला की सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला, सुप्रीम कोर्ट सर्वोच्च आहे, त्यांनी जो निकाल दिला तो त्यांचा अधिकार आहे, पण समाजातला 54% वर्गाला प्रतिनिधित्व करण्यापासून वंचित ठेवणं हे पण बरोबर नाही. म्हणून 3 एक महिन्यामध्ये आयोगाच्या मार्फत जनगणना करून साधारण काय पॉप्युलेशन ओबीसीचं आहे, जे सातत्याने कोर्टामध्ये मागितलं जातं की तुम्ही काय अभ्यास केला, काय केलं. आपण खरं तर 2011च्या जनगणनेनुसार केंद्र सरकारनी आम्हाला ती माहिती द्यावी, परंतु केंद्र सरकार आम्हाला ती माहिती द्यायला तयार नाही. शेवटी आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो की सुप्रीम कोर्टाने त्यांना डायरेक्टिव्ह द्यावा, सुप्रीम कोर्टाने पण ती आमची मागणी खारिज केली. आता आम्ही त्या आयोगाला जो काही निधी लागतो तो निधी उपलब्ध करून त्यांनी 3 महिन्यामध्ये द्यावा, 3-3.5 महिन्यात, म्हणजे 31 मार्चपर्यंत. आणि तो दिला की मग एप्रिल मे मध्ये देखील आपल्याला ह्या निवडणुका घेता येतात, घेता येऊ शकतात. असं मागं कधी कधी अशा प्रकारचा प्रसंग आला तर घडलेलं आहे. त्याच्यामुळं तसं निवडणूक आयोगाने करावं असं कॅबिनेटने ठराव करून त्यांना सांगितलेलं आहे.
पण दादा, यामध्ये नियोजन
दादा, टीईटी परीक्षा रद्द झालेली आहे. पुन्हा परीक्षेचा गोंधळ होतोय, वारंवार होतोय. राज्य सरकारने याबाबत काही निर्णय घेणार आहे?
ही बाब मुख्यमंत्र्यांनी सगळ्या मंत्रिमंडळांनी अतिशय गांभीर्यपूर्वक घेतलेली आहे. म्हणून आपण MKCL त्याच्यानंतर टाटा आणि एक बँकांमध्ये भरती करते ते त्याचं IBPS ह्या तीनचं आम्ही शॉर्टलिस्ट केलेली आहे. आणि पारदर्शकता राहण्याच्या करता असल्या प्रकारच्या गोष्टी होऊन आमच्या मुलांना मुलींना कुणालाही नाहक त्रास न होण्याच्या करता कॅबिनेटने त्या दिवशी डायरेक्शन दिलेले आहे. आता बाकीच्या ह्या ज्या वेगवेगळ्या कंपन्या येतात आणि मग ते टेंडर हे काढल्यानंतर, टेंडर काढल्यानंतर ते खाली जातात आणि मग हे असले प्रश्न त्याच्यातनं निर्माण होतात. त्याकरता ह्या नावाजलेल्या 3 कंपन्यांच्या संदर्भातली शॉर्टलिस्ट तयार करून भरती ह्यांच्याच मार्फत करावी, ह्या तीनपैकी कुणाच्याही मार्फत करावी असा निर्णय झालेला आहे. आणि हा निर्णय झालेला असल्यामुळं आता तशा प्रकारची पुनरावृत्ती होणार नाही ह्याची खात्री आम्हाला आहे.
दादा, जळगाव जिल्ह्यातील सिंचन प्रकल्प अद्यापर्यंत प्रलंबित आहे. काही निधी देण्याचा निर्णय, सिंचन प्रकल्प जळगाव जिल्ह्यात.
कुठला? जळगाव जिल्ह्यातले सिंचन प्रकल्पामध्ये जयंत पाटील साहेब त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्यावरती जबाबदारी आहे, ते आलेले होते. सरकारने यंदाच्या वर्षी पैसे दिलेले आहेत 135 कोटी रुपये, म्हणजे वेगवेगळ्या प्रकल्पाला, त्याच्यातल्या एकटा पाडळसे म्हणून आहे त्याला 135 कोटी रुपये दिलेले.
132. 135.
अशा पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे.
दादा, अर्थ आणि नियोजन विभाग आपल्याकडे येतं.
हा
अर्थ आणि नियोजन विभाग आपल्याकडे येतो.
हो,
मागासवर्गीय जो आयोग आहे त्याला निधी दिला नाही, त्यामुळे सगळं आता विरोधकांचा आरोप आहे.
असं नाही झालेलं. आम्ही CF ॲडव्हान्समधनं जो निधी तातडीचा पाहिजे होता तो दिलेला आहे, नंबर 1. आता उद्या 22 तारखेला आमचं अधिवेशन सुरू होतंय, त्याच्यात पुरवणी मागण्या खर्चाच्या मांडण्यात येणार आहे. त्यावेळेस त्या मागण्या मांडून ते मंजूर झाल्यानंतर आम्ही राज्याला दाखवून देऊ. त्यामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही गोष्ट खूप गांभीर्याने घेतली आहे, महाविकास आघाडी सरकारने गांभीर्याने घेतलेली आहे. आम्ही काम करत असताना कुठल्याही जाती धर्मावर घटकावर अन्याय होऊ नये ही या सरकारची भूमिका आहे आणि त्याकरता आमचं काम चाललंय. त्याला आम्ही निधी कमी पडू देणार नाही. फक्त आपल्यालाही सांगतो, पत्रकार मित्रांना, आपल्यामार्फत राज्यातल्या जनतेलाही सांगतो की मोठ्या रकमा असल्या तरी त्याला आपल्याला विधिमंडळाची मान्यता घ्यावी लागते.
दादा, जळगाव जिल्ह्यामध्ये कोरोनाच्या काळात व्हेंटिलेटर आणि ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटरचा मोठा घोटाळा उघडकीस आलेला आहे आणि प्रशासन हेतू पुरस्सर दोषींना वाचवतंय असं तक्रारदाराचा आरोप आहे.
तक्रारदाराचा तसा आरोप असला तरी मी प्रशासनाला आल्या आल्या विचारलं, ते म्हणले की दादा या गोष्टीची चौकशी चालू आहे. चौकशी पूर्ण झाल्यानंतर जे निष्पन्न होईल त्याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं अजिबात काही कारण नाही.
दादा, राज्यामध्ये कृषी पंपांवर वीज बिल वसुलीच्या नावाखाली शेतकऱ्यांची अडवणूक केली जाते. हा प्रश्न वारंवार मांडला जातोय. उत्तरं दिली जातात की एक दोन बिल वसुलीनंतर पूर्ववत केलं जाईल, पण ग्रामीण भागात भीषण परिस्थिती.
आत्ता आपण जो मुद्दा काढला तो पालकमंत्र्यांनी इथं मांडला, आमदारांनी मांडला, अधीक्षक अभियंता इथं होते. त्याकरता राज्य सरकारने निर्णय घेतला, व्याज, दंडव्याज हे त्या ठिकाणी त्यांच्याकडनं घ्यायचं नाही. ते काही हजार कोटी रुपयाचं आहे, फक्त चालू बाकी ही त्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी भरायची आणि त्याचं चालू बाकीचे बाकीचे पैसे टप्प्याटप्प्याने द्यायचे, त्याचं कनेक्शन तोडलं जाणार नाही. अधीक्षक अभियंत्याला तशा सूचना दिल्या गेलेल्या आहेत. पिण्याच्या पाण्याच्या ज्या सार्वजनिक योजना आहेत त्याच्याही बिलं थकलीत. आपल्याला आश्चर्य वाटेल, 71,000 कोटीपेक्षा जास्तीची बिलं ही सगळ्या वेगवेगळ्या प्रकारची थकलेली आहे. कुठेही कामकाज करत असताना आर्थिक शिस्त तिथं असली पाहिजे. आपण वापरलेल्या विजेचे पैसे त्या ठिकाणी दिले पाहिजे. आणि दुसरी एक प्रोत्साहनपर असंही केलंय, उद्या जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा जळगाव जिल्ह्यातल्या कुठल्या तालुक्यामध्ये जी वसुली होईल त्याच्यातले 33% रक्कम वसुली होणारे हे तिथलेच ट्रान्सफॉर्मर आणि जे काही त्यांना मटेरियल लागतं त्याच्याकरता खर्च करायचे. म्हणजे शेतकऱ्यांनी उद्याच्याला पैसे दिल्यानंतर त्यांना पुढच्या बाबतीमध्ये जे काही गोष्टी लागतात तिथं पण अडचण येणार नाही, असं आम्ही एकमेकाशी ते लिंक केलेलं आहे. त्याच्यात महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये आता चांगला प्रतिसाद सुरू झालेला आहे. माझी जळगावकरांना पण विनंती आहे, अडचण आहे परंतु ती अडचण दूर करण्याच्या करता सरकारने महाविकास आघाडीचा निर्णय घेतलाय आणि तो मी आत्ता सांगितला तशा प्रकारचा निर्णय आहे.
महाराष्ट्रामध्ये कापसापासून केळीपर्यंत अनुदान दिलं जातं, नुकसान भरपाई दिली जाते शेतकऱ्यांना. पण महाराष्ट्रामध्ये जे पानमळे आहेत, विड्याचे पानं, तर त्याच्या संदर्भामध्ये शासनाने मदतीबद्दलचा प्रस्ताव मागितला, तो प्रस्ताव दिला गेला आहे. संपूर्ण फाईल कृषी सचिवांना 2.25 वर्षापूर्वी मी माझ्या हाताने सोपवलेली आहे मंत्र्यांच्या आदेशाचं, त्याच्याबद्दल अजून निर्णय नाही आहे.
मी आपल्याला सांगू का, कधी कुठलंही सरकार नुकसान भरपाई देऊ शकत नाही. आपण काही प्रमाणामध्ये मदत करतो. सरकार एखादा शेतकरी एखाद्या पिकाच्या बाबतीमध्ये अडचणीत आल्यानंतर पुन्हा त्याला उभं राहण्याच्या करता, पुन्हा त्याला शेतीवाडी करण्याच्या करता मदत करतो. एक तर करोडो रुपये आम्ही त्यांच्या पीक विम्याच्या करता भरतो. केंद्र सरकार काही रक्कम भरते, राज्य सरकार काही रक्कम भरतं, थोडीशी रक्कम शेतकऱ्याला भरावी लागते, त्याच्यात करोडो रुपये लागतात आणि ते भरल्यानंतर असं काही नुकसान झालं तर त्या पीक विम्याचे पैसे येतात. अनेक जिल्ह्यांच्या मध्ये पीक विम्याचे पैसे आलेले आहेत आणि ते द्यायला सुरुवात झालेली आहे. माझी पानमळे माझ्याही भागामध्ये, माझ्या म्हणजे माझा निमगाव केतकी वगैरे आमचा इंदापूरचा भाग आहे, तिथं पण पानमळे आहेत. पानमळे हे फार ठराविक भागात आहेत आणि पानमळ्याला चांगलं मार्केट मिळालं तर पैसे पण चांगल्या पद्धतीने मिळतात. साधारण जी पिकं नगदी म्हणून ओळखली जातात त्याचा पीक विमा जर उतरवला तर अशा प्रकारची संकटं आल्यानंतर त्याच्यातनं शेतकऱ्याला मदत होऊ शकते. आता तुम्ही माझ्याकडे नवीन मुद्दा इथं मांडलेला आहे. मी मुंबईमध्ये गेल्यानंतर माझ्या ऑफिस काही सहकारी इथं आहेत, त्यांनी नोंद घेतली असेल. मी डवलेंशी बोलतो आणि नक्की काय झालं ते बघतो. मात्र मधल्या काळामध्ये जे काही शेतकऱ्यांना मदत काही प्रमाणामध्ये करायचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला होता आणि पंचनामे वगैरे केलेले होते, त्याच्यातले काही पैसे दिले. आत्ताच मला पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले, परंतु काही पैसे देणं बाकी आहे. आम्ही त्याच्या संदर्भामध्ये पुरवणी मागण्यामध्ये त्याची मागणी करणार आहोत. विधिमंडळाने ती मंजूर करतीलच, ती झाली की ते पैसे शेतकऱ्यांना जातील.
दादा, जैतापूर प्रकल्पाचं काय? जैतापूर प्रकल्प,
जैतापूर प्रकल्पाचं काय आलं?
म्हणजे सेना आणि स्थानिकांच्या वादामध्ये तो रखडलेला आहे.
आपणाला मी सांगतो की आमचं महाविकास आघाडीचं सरकार आहे, ज्याच्यातनं नवीन प्रश्न निर्माण होणार आहे असे प्रश्न आम्ही बाजूला ठेवतो, बाकीच्या प्रश्नाला महत्त्व त्या ठिकाणी देतो. आत्ता तर त्या संदर्भामध्ये कुठलीही चर्चा नाही.
दादा, पहिल्यांदा जळगावमध्ये आला आहात, सत्ता आल्यानंतर जळगाव जिल्ह्यासाठी काही आहे का नवीन?
ते जे दिलेले पैसे आहेत त्याचाच आढावा घेण्याच्या करता आलोय किंवा दिलेत पैसे ते वेळेत खर्च करा, म्हणजे पुन्हा पैसे त्या ठिकाणी देता येतील. काही अडचणी असतील तर त्या समजून घेऊन आत्ता तुमच्याही उपस्थितीत अनेक चर्चा झालेल्या आहेत.
आता राबवण्याचा उपाय थोडक्यात.
आपण संपर्क मंत्री हा जळगावच्या पहिलाच आपला दौरा आहे, आपण काय सांगाल दादा?
एकंदरीत करोनाच्या बद्दलचे नियम पाळा, तू स्वतः पहिलं मास्क लाव आणि त्याच्यातून सगळ्यांनी नियमाचं पालन करा. तिसरी वेव अजिबात कृपा करून येऊन देऊ नका. त्याच्यातून तुम्हाला स्वतःला त्रास होईल, परिवाराला त्रास होईल, परिसराला त्रास होईल, असं होऊन देऊ नका. आता कुठंतरी परिस्थिती पूर्वपदावर यायला लागलीत, आता कुठं शाळा कॉलेजेस सुरू व्हायला लागलेत, आता कुठंतरी आपल्या सगळ्यांचा म्हणजे ज्यांचे व्यवसाय धारक आहेत त्यांचे व्यवसाय चालायला लागलेत, कारखाने चालायला लागलेत. माझी विनंती आहे, आपल्या इथं पहिली डोस फार 75% लोकांनी घेतलेले आहे. 75% लोकांनी पहिली डोस घेतले आहे माझ्या जळगावच्या जिल्ह्याच्या, त्यांनी ते 100%च्या पुढे गेलं पाहिजे. आणि दुसरा डोस पण फार कमी लोकांनी घेतला आहे. राज्याच्या ॲव्हरेजच्या पेक्षा खाली आपला जळगाव जिल्हा आहे. माझी अतिशय कळकळीची विनंती आहे, सेकंड डोस 38% लोकांनी घेतला आहे, 62% लोक बाकी आहेत. आमची प्रशासन यंत्रणा तर त्याकरता काम करेल, परंतु सर्व राजकीय पक्ष आणि NGOजनी पण त्याच्यात मदत करावी. आमच्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियानी पण त्याच्यामध्ये थोडेसे अशा पद्धतीनं बातम्या द्याव्यात जेणेकरून त्याची मानसिकता आपण सेकंड डोस घ्यावा आणि पहिलाही डोस घ्यावा ज्यांनी घेतला नसेल अशा प्रकारची होईल, जेणेकरून दोन्ही डोस घेतल्यानंतर यदा कदाचित एखाद्याला कोरोना झाला तर त्याची तीव्रता कमी राहते, त्याची अडचणी कमी राहतात, त्याच्या परिवाराला त्रास कमी राहतो, प्रशासनाला त्रास कमी राहतो.